लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूरला आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशी निमित्त अनेक भाविक हे पंढरपूरला येत असतात. त्यापैकी बहुतांश भाविक हे आळंदी, देहू किंवा इतर संतांच्या स समाधीस्थळावरून किंवा त्यांच्या पालखीबरोबर चालत येत असतात. देशभरातून लाखो भाविक जेव्हा पंढरपूरला एकादशी दिवशी विठ्ठलाचं दर्शन घेऊन प्रसन्न होतात, यामध्ये काही वारकरी असतात असे की त्यांच्याकडं पाहिल्यानंतर आपल्याला असं वाट लक्षात येतं की या वारीमध्ये दिंडीमध्ये चालण्याची ऊर्जा नेमकी यांना कुठून येत असेल. आज आपल्यासोबत आहेत शांताबाई पाटील, या आहेत वशी गावच्या वाळवा तालुक्यातील, आणि त्यांनी या वारीला येण्यापूर्वी दोन महिन्यापूर्वीच नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. खरं तर नर्मदा परिक्रमा किती कठीण आहे, किती परीक्षा घेणारी आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यांनी या वयात देखील नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे आणि त्यानंतर आता आळंदी ते पंढरपूर त्या पायी चालत येऊन विठ्ठलाच्या वारी पूर्ण केलेली आहे त्यांनी. त्यामुळं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नर्मदा परिक्रमेचा नेमका अनुभव कसा होता त्यांचा. माई, पहिल्यांदा तर शिवशाही न्यूजवर तुमचं खूप स्वागत.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
बरं, मला एक सांगा, तुमचं वय किती?
माझं वय साठ आहे.
साठ वय.
साठ वय.
बर, तुम्ही नुकतीच नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. नेमके नर्मदा परिक्रमाचं कसं असतं, म्हणजे कुठून सुरुवात होते, कशी कशी ती नर्मदा परिक्रमा पूर्ण होत जाते आणि कुठं संपते, आणि नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर नेमका या परिक्रमेतून तुम्हाला काय मिळालं, काय आद म्हणजे समाधान मिळालं, काय अनुभव होता?
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा ही मला माहीतच अजिबात काही नव्हती. नर्मदा नदी आहे एवढंच मला माहिती होतं. मग माझे मिस्टर आणि सर्व्हिसला होतो आम्ही भोरला. मग त्यांच्याबरोबर एक मित्र त्यांचे होते, ते कारखान्यात कामाला एकत्र, पण ते कंपन्या बंद झाल्यापासून ते त्यांच्या गावाला वैजापूर तालुक्यात गेले, आम्ही सांगली जिल्ह्यात आमच्या गावाला आलो.
हम्म.
पण पण आमचं अजून जाणे येणं आहे. मग त्या वहिनीने आम्हाला फोन केला की मा मामी तुम्ही नर्मदा परिक्रमेला आम्ही जाणार आहे, चार महिने तुम्ही आलं पाहिजे. हो म्हटलं. मग नंतर थोड्या दिवसात आमच्या नातवाचं लग्न होतं, त्यामुळे मी थांबले. मग एक पंधरा दिवस झाल्यानंतर देवदर्शन करून मी आमच्या पार्श्वनाथाच्या मंदिरातनं आले. मग आमच्या गावातलाच एक मुलगा महादेव फल्ले म्हणून ते होते, भेट झाली आमची. म्हटल्या आमच्या आईचं रिझर्वेशन केले नर्मदा परिक्रमेचं आणि आमची आई काही नाही म्हणते, माई तुम्ही जाताय का? हो म्हटलं, करा रिझर्वेशन. मग तिथंच त्यांना दिलं प हे सांगितलं. मग त्याच्यानंतर आम्ही मुंबईचे एक चार लोक होते आणि आमचा पाच जणांचा ग्रुप झाला.
हम्म. हम्म.
मग ते आमच्या गावातली एक माताजी होत्या, तर त्यांचा तब्येतीने साथ दिल न दिल्यामुळं बडवानीतनंच त्या परत आल्या.
हम्म. हम्म.
मग नंतर आम्ही चार जण राहिलो. मग असं चालत चालत चालू ओंकारेश्वरला आम्ही पोचलो.
हम्म. हम्म.
ओंकारेश्वरमध्ये संकल्प सोडावा लागतो नर्मदा परिक्रमेचा, तिथं ब्राह्मणांच्या हातने पूजा वगैरे विधी होतो.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर सुरुवात होते.
हम्म.
मग आम्ही असं चालत चालत मग असे ओळखी होते तेच, म्हणजे खरगोन जिल्ह्यातले, देवाण जिल्ह्यातले असे आमच्या ओळखी होत होत गेले, आमचे ग्रुप वाढले.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर आमचं म्हणजे त्यांचे नातेवाईक होते, त्यांनी आमचा पाहुणचार असे म्हणजे गावोगावी आमचा होत गेला.
बरोबर. हम्म.
मग असंच नरी नर्मदा परिक्रमाचा म्हणजे अनुभव इतका सांगण्यासारखा आहे. शूलपाणी तरी इतका अवघड परिस्थिती आहे की जंगलातनं जाताना रोड सापडत नाहीत, रस्ता माहिती होत नाहीत. पण तिथं असा आम्हाला एक अनुभव आला की रस्ता आम्हाला दिसत नव्हती, कुठं जायचं काय करायचं. मग एक अशी चार वर्षाची लहान मुलगी होती, तिने आम्हाला बोलवलं. आम्हाला काय वाटलं तिला चॉकलेट वगैरे कारण देतात सगळे परिक्रमा असे लहान मुलांना मागत असेल असं आम्हाला वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग तसंच तरी पण पुढं आम्ही त्या मुलगीचं न ऐकता आम्ही पुढं थोडा वेळ चालत गेलो. नंतर आम्हाला त्या मुलीने आणि परत बोलवलं. मग परत सगळे आमचा ग्रुप पाठीमागं आल्याच्या नंतर म्हणले तुम्ही इकडून जावा. मग सगळे ते हिंदीत बोलायचे.
हम्म. हम्म.
मग आम्ही त्या बाजूने त्या रोडने गेलो. थोडा वेळ एक पाच दहा मिनिटं असं वळून आम्ही बघतोय तर ती मुलगी आम्हाला दिसेनाशी झाली.
हम्म. हम्म.
इतका अनुभव मोठा, म्हणजे ते नर्मदा मैयाचं वर्णन करताच येत नाही.
नर्मदा मातेनं तुम्हाला ते वाट दाखवली चुकलेली.
भरपूर वाट दाखवली.
हं, हं.
आणि परत आणि एक असे दुसऱ्या ठिकाणी असं एक अं, ओढे हे असे आलेले, परत असे जंगलातनं रस्ते होते, तिथून आम्हाला असे दोन चार रस्ते गेल्यामुळे आम्हाला रस्ता सापडेना.
हम्म.
मग एक माझ्याबरोबर एक मुलगी होती अरुणा म्हणून मुंबईची.
हम्म.
मग ती म्हणली आता माई काय करायचं आपण, आता कुठून जायचं, आता तो मोर आहे बघूया आपण, तो जर कुठं नर्मदे हार म्हणायचं तो कुणीकडून जाईल ते त्या वाटाने आपण जाऊ, चालेल म्हटलं. दोघींनी आम्ही नर्मदे हार केलं, ते मोर जसं जाईल तसं त्याच्याबरोबर आम्ही चालत चालत गेलो तर बरोबर आम्हाला रोड सापडला.
बर. हां हां हां. बरं, मला सांगा, नर्मदा परिक्रमेमध्ये कोणते कोणते तीर्थक्षेत्र असतात?
तीर्थक्षेत्र म्हणजे कसं, तेहतीस गोट कोटी देवांनी ती तपश्चर्या भूमी म्हणून केलेली आहे. देवा ठिकाणी राम सीतानी वनवस सीतावन म्हणून तिथं आहे, मार्कंडेय ऋषी म्हणून आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि नर्मदा ही शंकराची मुलगी आहे.
हम्म. हम्म. तीर्थक्षेत्र कुठले? ओंकारेश्वर पासून सुरुवात आहे.
ओंकारेश्वर आणि ममलेश्वर हे मुख्य तीर्थ आहेत, मुख्य तीर्थ आहेत.
हम्म. मुख्य तीर्थ आहेत. हम्म. हम्म. बरोबर.
आणि संकल्प ओंकारेश्वरच सोडायचा आणि सांगता पण ओंकारेश्वर पर्यंतच होत्या.
हम्म. परत येऊन हं.
आणि नर्मदाच्या किनाऱ्यांनीच रोड आहेत, काही रोड आहेत मोठे, जंगल आहेत, डोंगर आहेत, असे आहेत.
हां. काही ठिकाणी वाटा पण आहे साध्या. हम्म. हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे कसं, प्रत्येक ठिकाणी दहा पाच किलोमीटर आश्रम आहेत. मग ते आम्ही चौकशी करत जायचं, बाबा आपल्याला चालता येते का नाही, आपण पोचू शकतोय का नाही तिथंपर्यंत.
हां हां हां. बरोबर. हम्म. हम्म.
मग चौकशी करून नंतर आम्ही त्या आश्रमात जर समजा पोचू शकत नसलो तर एखादं गाव असं गाव असं भेटलं की आम्हाला त्या गावात आम्ही मंदिर बघून थांबायचो.
तर आश्रमात थांबायचं. हम्म. हम्म.
मग ते शेजारची लोक आमची चौकशी करणार, तुमची जेवणाची सोय झाली किंवा नाही.
हम्म.
मग आम्ही नाही झाली किंवा सांगायचं आम्ही झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं होत आमचा परिक्रमा प्रवास चालू राहत होता.
बरं, असं आता ओंकारेश्वरपासून आपण निघलो, ते ती नर्मदा मैया जिथं समुद्राला मिळते तिथपर्यंत जा जावं लागत असेल ना?
जावं लागतंय समुद्र पार.
ते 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 ठिकाण कुठलं?
अं, समुद्र म्हणजे अरबी समुद्रच आहे बहुतेक.
हां, नाही नाही तिथं हां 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 आणि तिथून पुन्हा माघारी फिरायचं.
अरबी समुद्र मिठी तलाई म्हणून तिथनं परत पार पडतो मिठी तलाई तिथनं. अं, जहाजाने प्रवास आहे तो चार तासाचा आहे, तो समुद्र पार करायचा.
हां हां हम्म, हम्म. समुद्र पार करून दुसऱ्या किनाऱ्यावर जायचं आणि तिथून पुन्हा माघारी फिरायचं.
समुद्र पार करून घेऊन जायचं. हो, गुजरात लागते परत, गुजरातची बाउंड्री लागते समुद्र पार केल्यावर.
अच्छा, हम्म, हम्म, हम्म. असं आहे. बरं, अं, मला सांगा, ती नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर एक आध्यात्मिक अं, जे समाधान मिळतं ते किती मोठं आहे?
त्या आध्यात्मिकाचं म्हणजे कसे अंतर्ज्ञानानं त्याचं मोजमापच करत नाही. भरपूर सुख मिळते, मन शांती होत्या.
हम्म.
मन म्हणजे परत असं आपल्याला प्रपंचात नाही यावं इतकं वाटतं, इतका तो आनंद आहे.
नक्की नक्की नक्की. बरं, मला एक सांगा, तुम्ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आणि गावात आला. आता तुमच्या गावात तर नर्मदा परिक्रमा केलेले फार कमी लोक असतील किंवा एकट्याच असाल तुम्ही, तर आल्यानंतर गावकऱ्यांचा प्रतिसाद कसा होता?
कोणीच नाही. गावकऱ्यांचा म्हणजे प्रसिद्धात म्हणजे वर्णनच करता येत नाही. खूप म्हणजे मी अगदी देहभान झाले होते की कारण का म्हणजे असं गावकऱ्यांनी जे माझं स्वागत केलं, टाळ विना म्हणजे भजन स्वराप सगळ्या गावकऱ्यांनी माझं म्हणजे पूर्ण मंदिरांचं दर्शन घेऊन गावकऱ्यांनी माझं स्वागत केलं.
हम्म.
त्यांचे मी अत्यंत आभार आहे, मनापासून आभार आहे. कृष्णारी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
एकंदरीत नर्मदा परिक्रमेचं समाधान घेऊन माई जेव्हा गावी आल्या तेव्हा लोकांनी त्यांचं भव्य दिव्य असं एक दिंडी मिरवणूक काढून त्यांचं स्वागत केलं.
विठ्ठल भजनी मंडळ गावकरी.
विठ्ठल भजनी मंडळ जे आहे त्यांचं गावातलं, आणि तेच भजनी मंडळ असेल किंवा गावकरी असेल ते घेऊन आज इथं ते पंढरपूरला पण आलेले आहेत. एकंदरीत या नर्मदे परिक्रमेचं जी समाधान आणि आध्यात्मिक शांती आहे, मनशांती आहे, ती सगळ्यांना मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवरंजनीसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.